माझं नाव अनिल कोंडीबा भारदे. मला thyroid झाला होता. तर मी इतर म्हणजे दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतली होती, पण एके दिवशी यूट्यूबवरती पाहिलं सरांचा व्हिडिओ, त्यांचा एक्सप्लेन पाहिलं आणि त्यांना एके दिवशी भेटलं मी आणि तिथून नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून मी ट्रीटमेंट घ्यायला चालू केली. सरांनी जसं जसं गोळ्या कशा घ्यायच्या काय नाही त्यानुसार मी त्यांचं सांगितलं ते फॉलो केलं. गोळ्या घेतल्यानंतर म्हणजे थोडासा व्यायाम करायचा, व्यायाम चालू केलं. जसं जसं सांगितलं तसं मी प्रत्येक महिन्यामध्ये ट्रीटमेंट घेतली आणि आता माझा पूर्णपणे thyroid कमी झालेला आहे.
ओके. अ, सर, तुम्हाला केव्हा कळालं की तुम्हाला thyroid आहे म्हणून?
सर, मला बरंच म्हणजे अगोदर मी दुसऱ्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतो, म्हणजे कोणतं कोणतं ॲलोपॅथिकमध्ये ट्रीटमेंट घेत होतो. माझं जवळजवळ एक वर्ष झालं. माझा thyroid टोटल म्हणजे दोनशे काहीतरी होता, मग खूप जास्त होता. त्याच्यामुळं मग आणि ते म्हणत की जिंदगीभर गोळ्या घ्यायच्या, त्याच्यामुळं मला ते जिंदगीभर गो गोळ्या घेणं खूप अवघड वाटत होतं. त्यामुळं मी सरांचा व्हिडिओ बघितला आणि त्यांना एक दिवशी भेट दिली.
अ, तुम्हाला कोणकोणते त्रास होत होते सर थायरॉईडमध्ये?
हेच अशक्तपणा वाटत होता आणि तब्येत थोडीशी हे होत होती, आपलं तोंड वगैरे सुजलं होतं, तोंडावर सूज आली होती, अशक्तपणा वाटत होता, पाय दुखत होते.
ओके. आणि तुम्हाला ॲलोपॅथीची किती एम सी जीची गोळी चालू होती?
अगोदर सुरुवातीला तर शंभरची चालू होती.
ओके.
मग हे माहिती नस नसल्यामुळं तिथं ट्रीटमेंट घेतली. जेव्हा माहिती झालं ते लगेच मी सरांना भेटलो आणि ट्रीटमेंट चालू केली. चाटे सरांपाशी आलो आणि तिथून ट्रीटमेंट चालू केली.
ओके. आता तुम्हाला किती एम सी जीची गोळी चालू आहे की बंद आहे?
आता साडेबाराची होती, आज सरांनी सांगितले पूर्णपणे बंद करायची गोळी.
आणि तुम्हाला त्रास वगैरे काय होत आहे आता?
आता त्रास वगैरे काही नाही, सगळं ओके.
सगळं ओके.
हो.
म्हणजे एक, अ, तुम्ही असं म्हणू शकता की thyroid तुमचा पूर्णपणे बरा झाला आहे?
हो, पूर्णपणे रिपोर्टनुसार पूर्णपणे बरा बरा झालेला आहे. कारण का रिपोर्ट आजच चेक केला, आजच बरोबर पूर्ण कमी झालेला आहे thyroid, म्हणजे नाहीच.
ओके. असे अ, खूप सारे लोक आहेत सर की ज्यांना होमिओपॅथीवरती विश्वास नाही आहे.
हां,
सो त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना एवढंच सांग सांगू इच्छितो की होमिओपॅथिकमध्ये पूर्णपणे मुळासकट ते जो काय आजार असेल thyroid वगैरे तो पूर्ण मुळासकट कमी होतो, म्हणजे जिंदगीभर गोळ्या घ्यायची गरज नाही.
म्हणजे आता पूर्णपणे तुम्ही बरे झाला आहात या आजारात.
हो, मला पूर्णपणे कम्फर्ट वाटतं एकदम.
ओके. Dr. Amol Chate सरांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
मी सरांना एवढंच मॅ मेसेज देतो की माझा आजार कमी केल्यामुळं खूप सरांचं मी अभिनंदन करतो.
आणि ते जे काही थायरॉईडचे लोक आजारी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे वेग वेगळीच फिलिंग आहे की थायरॉईडच्या गोळ्या जिंदगीभर घ्यावं लागतं. आणि हे लोकांना, पेशंटला वाटतं की जिंदगीभर गोळ्या घेणं म्हणजे खूपच अवघड वाटतं, एखादी डोक्यावर ओझं असल्यासारखं वाटतं. आणि सरांनीचा मी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला आणि सरांनी प्रत्येक महिन्याला जसं ट्रीटमेंट दिली त्यानुसार मी त्यानुसार त्यांचे नियम फॉलो केले, गोळ्या घेतल्या आणि ते आठ ते नऊ महिन्यामध्ये माझा पूर्णपणे thyroid कमी झालेला आहे.